येऊ का?
हे धर बाई, धर लवकर लवकर. रातभर मेहनत करून एवढं बनवलंय बघा. रातभर म्हणजे पहाटेच्या 4 वाजल्यापासून बनवतोय. तिकडच्या बागेतनं फुलं आण, तिकडच्या बागेतनं फुलं आण, गुलाब गोळा कर, पानं फुलं काय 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 गोळा करून करून हात गेला माझा झिजला. तेव्हा उघडं बायकोसाठी एवढं मोठं गिफ्ट तयार झाले, माहित आहे का?
Happy anniversary Yogita भैया.
Thank you, thank you, thank you.
Happy anniversary.
Thank you, thank you.
Chameli घातली, शेवंता घातली.
झालं झालं तुमचं झालं का?
हॅपी अॅनिव्हर्सरी बाबा. कसं तर होय आपलं गिफ्ट.
बरं, आता खरं खरं सांगा की.
खरं खरं आता मीच बनवलंय आणि खरं खोटं तर काय आता.
बरं असू द्या, मी बनवलं काय तुम्ही बनवलं काय, एकमेकाकडेच जाणार आहे. तर मनापासून धन्यवाद मला एवढा मोठा गुच्छ दिल्याबद्दल. काय झालं?
बरोबर सांग बाई, तू तुझं क्रेडिट तू घे होय.
यांनी गेलतो जिमला, मग जिमला गेल्यावर म्हणलं आता काय तर द्यायचं, काय तर द्यायचं, तर काय द्यायचं, तर हाय ते आपल्या गार्डनमध्ये घे म्हणून फुलं. मग आयडिया सुचली सुचली, विचार करत करत सुचली. मग म्हणलं काय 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 पानं घ्यावं, हे घेतलं आपल्या काय म्हणते ते पामचं,
पामची केळी आहे,
हे झोपलेच नाही 5:30 वाजल्यापासून
पाम.
जागी जाय.
मग काय पामचं घेतलं, ही आहे कर्दळी आणि वेगवेगळी फुलं पण आहे ती, त्यामुळं मग ही गुच्छ बघा छान दिसायला लागले.
जागीच आहे.
विकत लावून झालाय, लोक गावात कस करते स्टॉलवर तसा छानपैकी.
हां, मग मग काय तर डोकं चालवावं लागतंय आपल्या घरी. हो काही शोची झाडं आहे ती पण लावले मस्तपैकी हिरवगार आणि कलरफुल. म्हणलं गावात जाऊन कुठनं काय गिफ्ट आणून कसं देऊ नवऱ्याला, मला दरवेळेस हीच प्रश्न पडते.
मग काय
ओके, खायला लागलो.
देशी गुलाब आहे, लोक गुलकंद करतील गुलाबाला, ते खाय.
बरं खावा. तर अजून एकदा धरा माझ्याकडून,
धन्यवाद. अजून रांगोळी दाखवली का?
म्हणू द्या की लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या आपल्या लग्नाच्या.
धन्यवाद धन्यवाद. 8 वर्ष पूर्ण झाली कसं बस, म्हणजे चांगलं झालं.
हां काय देवा,
दुःख असं म्हणतोय ग, काय ते कोरोना फिरोना,
माझं तर आनंदात गेलं बाबा.
माझं बी तसं गेलं म्हणा. रांगोळी दाखवली का?
नाही दाखवली, दाखवूया की.
रांगोळी पण लय बाहेर काढली तिनं.
तर ती माझ्याकडनं सरप्राईज होतं, रांगोळी आणि पुष्पगुच्छ.
ठो ठो ते उशी ठेवून इकडे परदेशी जा लवकर. उशी ठेवू तीच जागेवर ठेवू, ठेवू खाली ठेवू.
तर कसं वाटलं माझं गिफ्ट?
एक नंबर एक नंबर, छान छान.
आता संध्याकाळी म्हणू नका काय गिफ्ट आहे काय गिफ्ट आहे.
मी देतोय तुला गिफ्ट.
अयो
मग माझे गिफ्ट राहिले राहिले म्हणजे काय, आता ड्रेस सगळ्याला माहिती आहे, पण गिफ्ट आणून देणार तुला मी.
हे काय होय,
बारकोस ना चिरकोस ना आपलं काय तर गरिबीतनं द्यावं लागतंय का
माझ्याकडून तर असलंच भेटते बघा दरवेळेस तुम्हाला.
फुलं आणि पाकळ्या
तुला गावात जवळ नाही का आणायला?
काय कुठनं जावं कसं गपचूप आणावं काय करावं, पंचायत सगळी.
पंचायत गावात अशी घेऊन आले हळूच.
मग काय, चल चला दाखवते मी आता रांगोळी.
ओके चला रांगोळी दाखवू बाई, लय भारी रांगोळी आहे.
बघा ही अशी रांगोळी काढली आहे. आता थोडी जरा गडबड झालती बरं का, म्हणजे ही अॅनिव्हर्सरी पूर्ण नाव एका लाईनीत असं पुरलंच नाही, त्यामुळं मग मी असं जुगाड केलं. तर असं डॉट ओढलं आणि इथं सरी लिहिलं. तर कशी वाटते रांगोळी बघा. ही मोरानं असा पिसारा दिलाचा फुलवला इकडं पर्यंत आणि हे हॅपी ॲनिव्हर्सरी. तर जमले का मला रांगोळी छान पद्धतीनं? होय. आता रांगोळी दाखवून झाली तुम्हाला. सकाळी पहाटे ह्यांनी काय झालं, जिमला गेलं, मग तवर म्हणलं काय तर सरप्राईज मला सुचच ना. म्हणलं जाऊ दे, रांगोळी हाय जे आपल्यापाशी कलरफुल वेगवेगळी म्हणून मी
फुलं आहे ती गुलाबची.
माझ्याकडून आणि एकदा मम्माला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हे ह्या दोघींचं मध्ये मध्ये चालू आहे. असो, तर आमची रांगोळी पण कशी वाटली सांगा, पुष्पगुच्छ पण कसं वाटलं सांगा. आणि आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन होणार आहे, तर ती तुम्ही बघत राहा. पुढं तुम्हाला दिसेलच कुठल्या कुठल्या चॅनलवर म्हणा किंवा आपल्या इंस्टाग्राम आयडीवर. तर असो, आता सकाळ सकाळ आमचं सेलिब्रेशन अशा पद्धतीचं झालं आहे. तर चला, बाय बाय.
बाय.